Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पंतप्रधान आज पुण्यात भेट देणार होते, जिथे ते वीस हजार नऊशे कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्चाच्या विविध प्रकल्पांचं उद्घाटन, पायाभरणी आणि त्यापैकी काहींचं उद्घाटन करणार होते. जिल्हा न्यायालय ते स्वारगेट पुणे या मार्गावर धावणाऱ्या मेट्रो ट्रेनलाही ते हिरवी झेंडी दाखवणार होते. याशिवाय सुमारे दोन हजार नऊशे पन्नास कोटी रुपये खर्चून विकसित करण्यात येणाऱ्या पुणे मेट्रो फेज वनच्या स्वारगेट कात्रज विस्तारीकरणाचा आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या पहिल्या मुलींच्या स्मारकाची पायाभरणीही पंतप्रधानांच्या हस्ते होणार होती. शाळा भिडेवाड्यात सुपर कॉम्प्युटिंग तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात भारताला स्वावलंबी बनवण्याच्या पंतप्रधानांच्या वचनबद्धतेनुसार राष्ट्रीय सुपर कॉम्प्युटिंग मिशन अंतर्गत सुमारे एकशे तीस कोटी रुपयांचे तीन परमरुद्र सुपर कॉम्प्युटर आणि दहा हजार चारशे कोटी रुपयांचे तीन परमरुद्र सुपर कॉम्प्युटर स्वदेशी विकसित केले आहेत. दहा हजार चारशे कोटी रुपयांच्या पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू क्षेत्राचा समावेश पंतप्रधानांच्या कार्यक्रमांमध्ये करण्यात येणार आहे. पंतप्रधान सोलापूर विमानतळाचे उद्घाटन आणि बिडकीन औद्योगिक क्षेत्र राष्ट्राला समर्पित करणार होते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी सुनील शिरसाट, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.